मला असं वाटतं की ह्या बजेटला आपण मान्यता देत असताना 2017 आणि 18च्याच बजेटला मान्यता देतो का असं मला या ठिकाणी वाटतंय, कारण की तेच प्रोजेक्ट परत पुन्हा या वर्षाच्या कालावधीमध्ये आलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. मुरली मोहोळांना मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी 25 कोटी रुपये शिवसृष्टीसाठी टाकले, परंतु हे टाकत असताना एक गोष्ट निश्चितपणे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होती की त्या ठिकाणी असणारे जे शेतकरी आहेत त्यांना जो आपण मोबदला देणार आहोत ती जागा ताब्यात घेण्याच्या दृष्टिकोनातून, तर त्याच्याकरता बजेट आपण उपलब्ध या ठिकाणी केलेलं नाहीये. तर हे करणं देखील तेवढंच गरजेचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्याच्या नावावरती संपूर्ण राजकारण चालतं, ज्या भाजपच्या नेत्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काम केलेलं आहे ते पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने जे योजना आपण केल्या तर त्या देखील आजपर्यंत कार्यान्वित होत नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आपण राष्ट्रमाता जिजाऊंच्या नावाने देखील योजना बंद केलेली आहे, पवार साहेबांच्या नावाची योजना आपण बंद केलेली आहे. तर या पुनश्च एकदा आपण चालू करा, कारण की राष्ट्रमाता जिजाऊंचं नाव घेऊन ज्यावेळी आपण राजकारण करतात काही मंडळी, राष्ट्रमाता जिजाऊंचं योगदान या देशाकरता काय आहे हे देखील या निमित्तानं आपण जाणलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या नावाला न्याय देण्याचं काम आपण चेअरमन साहेब करायला पाहिजे. आणि या योजना जर तुम्ही बंद केला तर त्या संदर्भामध्ये आमचं आंदोलन हे निश्चितपणाने ठरलेलं असेल. की बालगंधर्वाच्या बाबतीमध्ये आपण एक निर्णय घेतला की 10 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी खर्च करून त्याचा पुनर्विकास करण्याच्या संदर्भातला आपण या ठिकाणी डिक्लेरेशन केलेलं आहे. साधारण या बालगंधर्वाची जागा 1,14,400 चौरस फूट आहे आणि बांधकाम त्या ठिकाणी 22,000 स्क्वेअर फूट आहे चेअरमन. परंतु ते बालगंधर्व पाडून तुम्ही जर करायचा प्रयत्न करत असाल तर तसं तुम्ही करू नका. एवढ्या मोठ्या जागेमध्ये, कारण की ज्या बालगंधर्वाच्या भावनेची जपणूक करण्याचं काम 50 वर्ष आपण सगळ्यांनी केलेलं आहे. तुमच्या भावना आम्ही निश्चितपणे जाणतो की एक मोठा प्रोजेक्ट जगातून लोक या ठिकाणी यायला पाहिजेत, बालगंधर्वाच्या स्मृती जपल्या पाहिजेत, पु ल देशपांडेंनी जे काम केले ते आपण या ठिकाणी पाहायला मिळालं पाहिजेत. परंतु या ठिकाणी हे काम करत असताना यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या तिथे काम चालले गेले 3 वर्षापासून बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं त्या ठिकाणी एक आपण नाट्यगृह बांधतोय, 500 खुर्च्या असणार, 3-3 वर्ष लागलेली आहेत. आणि या प्रोजेक्ट जर तुम्ही करत असताना या ठिकाणी जर हे पाडलं आणि त्याला जर 10 वर्ष लागली तर पुणेकर आपल्याला माफ करणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हा प्रोजेक्ट करत असताना नाट्यनिर्मितीमधले काही कलावंत असतील, त्याच्यामध्ये काही आर्किटेक्ट असतील, काही नगरसेवक असतील, या सगळ्यांची एक समिती आपण या ठिकाणी निर्माण करायला पाहिजे की प्रत्येकाकडनं हा सेन्स घेतला. पुणेकरांमधले काही मंडळी त्या ठिकाणी असायला पाहिजेत, ज्येष्ठ नागरिक असायला पाहिजेत, इथे तुम्हाला खऱ्या अर्थानं ही दिशा देतील की या पद्धतीने जर काम केलं तर भविष्यामध्ये तुमच्यावरती कुठली टीका या निमित्तानं होणार नाही. कारण की एखादी वास्तू जर आपण त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून दुसरी वास्तू जर बांधत असू तर पुणेकर नागरिक मला वाटतं की याच्या पाठीशी उभे राहतील की नाही, ही शंका मला या ठिकाणी आपल्या समोर नमूद करावीशी वाटते.
परंतु ही संपूर्ण तोडण्याचा प्रयत्न आपण करू नये, कारण की आपल्याकडे माहिती आहे की एखादा प्रोजेक्ट जर आपण हातामध्ये घेतला तर 24/7 योजना आपण राबवतोय. गेल्या वर्षभरापासून आपण कर्जरोखे घेतलेत, काहीच केलेलं नाहीये, हे फक्त आपण त्याचं व्याज भरतोय. तर तो प्रोजेक्ट करत असताना ज्या ठिकाणी पुणेकर नागरिक या ठिकाणी नाटकं वगैरे पाहायला येतात, अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी होतात, तर या सर्वाला पुणेकर मंडळी मुकणार हे लक्षात ठेवा की बालगंधर्वाच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्पष्ट करायला पाहिजे, नाहीतर त्यासाठी आमचा विरोध हा निश्चितपणाने असेल, कारण ती वास्तू आम्ही तोडून देणार नाही. तुम्ही नव्यानं त्या ठिकाणी एक वास्तू बांधा लोकांना, नाहीतर 5 वर्ष जर त्या ठिकाणी लोकांना काय पाहायला मिळायचं नाही शहरमध्ये, लक्षात ठेवा तुम्ही, आपल्याकडे कुठले काम वेळेवरती होत नाही. एकदा जर तुम्ही ती वास्तू पाडली ना तर 5 वर्ष हे काम होणार नाही. कारण यशवंतराव चव्हाणमध्ये आपण पाहिले की बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने आपण त्या ठिकाणी छोटंसं नाट्यगृह निर्माण करतोय, आजपर्यंत काम व्हायला तयार नाही, 3-3.5 वर्ष होऊन त्या ठिकाणी गेलेली. त्यामुळे तुमच्या भावना चांगल्या आहेत, परंतु त्या भावनेला कुठेही उद्रेक होऊन एक वेगळं काम उभं राहायला नको. परंतु या ठिकाणी मेट्रो प्रकल्पाच्या संदर्भामध्ये आपण मंडळींनी काय केलं की डेव्हलपमेंट चार्जेस आपण 2% परत लावले या बिल्डर लोकांना. म्हणजे सध्या बांधकाम व्यावसायिकांची जी परिस्थिती पुणे शहरामध्ये आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने ही लोक जीवन जगतायत. म्हणजे काही दिवसांनी असं आपल्या लक्षात येईल की बांधकाम व्यावसायिकांनी पुणे शहरामध्ये त्याला कर्ज झाल्यामुळे आत्महत्या केली, असे देखील निरोप आपल्याला भविष्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. कारण की सुरुवातीला जर आपण डेव्हलपमेंट चार्जेस त्यांच्याकडनं घेत असताना केवळ मेट्रोच्या कामासाठी परत 2% त्यांना आपण त्या ठिकाणी पैसे वसूल करत असो आणि त्यांना प्रत्येकाला नोटीस आपण दिलेल्या आहेत. मध्यंतरी भीमाले साहेबांनी मी फोन करून सांगितलं की या संदर्भातलं आपण काहीतरी योग्य नियोजन करा, कारण की त्या बिल्डरला जो बांधकाम व्यावसायिक आहे, जो लोकांना घर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यावरती सातत्यानं हा भार जर येत असेल तर त्याला कुठेतरी न्याय देण्याचं काम आपण या निमित्तानं करायला पाहिजे. मग अनेक कामं आहेत ना सोसायटीचे, अंतर्गत रस्ते आहेत, लाईटची कामं, द्या ना त्यांना त्या सुविधा. शेवटी ते पण आपल्या टॅक्स भरतात ना, मग या सुविधा आपण त्यांना काय देत नाही. मग एखादी स्लम डिक्लेरेशन केलेली झोपडी असेल किंवा नसेल, ज्या ठिकाणी डिक्लेअर नसेल त्या ठिकाणी देखील आपण सुविधा देतो. मग सोसायटी विभाग समजा आपल्याकडे 40% आहे तर त्यांना देखील या सुविधा देण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करायला पाहिजे. पेठांमध्ये आता सांगितलं की पेठांमध्ये लोकांना काही योग्य रीतीने या ठिकाणी न्याय मिळाला नाही असं एकंदर बजेटमध्ये दिसून येते. ते जुने वाडे आहेत त्यांच्या संदर्भातला कुठला निर्णय झालेला नाही. पाण्याचे स्रोत पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, ते देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला युटिलाइज शहरामधून करता येतील किंवा गावठाणामधून करण्यात येतील. परंतु आपण नदी सुधारसाठी काही योजना राबवत असताना, बजेट त्याच्यासाठी उपलब्ध करत असताना खडकवासला धरणाकडे आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. की ज्या खडकवासला धरणाच्या माध्यमातून आपण आपला संपूर्ण पाणी पुरवठा आपल्याला या ठिकाणी होतो.
तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गाळ काढण्याचं काम त्या ठिकाणी कर्नल सुरेश, मागच्या वेळी पण मी बोललो होतो, सुरेश पाटील त्या ठिकाणी करतायत. तर आपलं बजेट देखील थोडंफार त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. आता 11 गावं आपल्याकडे आले, त्याच्यासाठी आपण बजेटची प्रोव्हिजन त्या ठिकाणी केलेली. तर ही बजेटची प्रोव्हिजन करत असताना तो जर गाव म्हणजे एक म्हणजे साधारण 10,000 लिटर जर पाणी आपल्याला जर पाहिजे असेल तर एक ट्रक जर माल काढला त्या ठिकाणी, गाळ काढला तर 10,000 लिटर कपॅसिटी त्या ठिकाणी निर्माण होते. तर या गोष्टीचा विचार देखील आपण या निमित्तानं चेअरमन साहेब करायला पाहिजे की एकच रस्ता 10 वेळा केला जातो, मग कशा पद्धतीने हे टेंडरिंग केलं जातं, कशा पद्धतीनं तुम्ही एकदा सगळ्यांकडे डिटेल मागवा ना प्रत्येक नगरसेवकांकडे. गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये समजा आता मी केळेवाडीमध्ये प्रतिनिधित्व करत असेल, मग त्या ठिकाणी असणारा जो भाग आहे, मग केळेवाडीमध्ये जो रस्ता आपण केलेला आहे तो आतापर्यंत किती वेळा दुरुस्त केलाय, किती वेळा नव्याने केलाय, याची माहिती आपण या निमित्ताने घेतली पाहिजे. तेच तेच बजेट त्याच त्याच रस्त्यावर जर सातत्याने येत असते, महानगरपालिकेचं कुठलंच बजेट या ठिकाणी आपल्याला उपयोगी येणार नाही आणि आपल्याला परवडणार देखील नाही. या पैशाच्या माध्यमातून अनेक नवीन योजना आपण देण्याचा प्रयत्न या निमित्तानं निश्चितपणे करायला पाहिजे. उद्यान विभागाच्या माध्यमातून माझ्या प्रभागामध्ये साधारण 32 एकर जागा ही उद्यानासाठी आरक्षित आहे. माननीय चेअरमॅनला माझी विनंती आहे की अजून देखील विचार करा, तो परिसर तुमचा देखील आहे. तर या उद्यानाची जर जागा आपण ताब्यामध्ये घेतली आणि याच्याकरता काही बजेट प्रोव्हिजन जर आपण केली तर निश्चितपणे कोथरूडमधील नागरिकांना एक चांगलं उद्यान या ठिकाणी 32 एकरमध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं उपयोगी पडेल असं मला या ठिकाणी नमूद करायचं वाटतंय. तर एखादा झोपडपट्टीचा प्रोजेक्ट आपण साहेब निश्चितपणे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून राबवला पाहिजे. आणि स्लमच्या योजना राबवत असताना साधारण 47 मोठ्या झोपडपट्ट्या या पुणे शहरामध्ये साहेब आहेत. त्याच्यामध्ये पात्र अपात्राच्या वादामध्ये अनेक झोपडपट्ट्या तशाच प्रलंबित राहिलेल्या आहेत. म्हणजे आपण एकीकडे पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून लोकांना आपण घरं देण्याचा संकल्प केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा तो मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की आम्ही या ठिकाणी गोरगरिबाला घर देणार. परंतु हे सगळं करत असताना पुणे शहरासारख्या ठिकाणी माझ्या स्लमचं जे डेव्हलपमेंटचं जे काम करण्यात आहे साहेब, ते परत एकदा तुमच्याकडे घ्या आयुक्त म्हणून तुम्ही प्लॅन आपल्याकडनं पास करा, आपण TDR देतो त्यांना. म्हणजे मध्यंतरी एक वाद आपला झाला होता की शिलाविहार कॉलनीमध्ये आपण महापौरांनी आदेश दिले होते की यांना कुठलाही TDR देऊ नका. 80% TDR त्या ठिकाणी दिलाय, एक देखील माणूस त्या ठिकाणी शिफ्ट झालेला नाहीये. बिल्डिंग बांधली वारजाला आणि शिलाविहार मधली लोक आहेत तिथे फक्त 40 लोक साहेब शिफ्ट झालेत. आणि तो TDR कसा काय आपल्या खात्याकडून देण्यात आला मला आजपर्यंत लक्षात आलेलं नाही. म्हणजे कुठलंही काम एकही माणूस शिफ्ट नसताना त्या ठिकाणी जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये TDR sale करून DRC त्यांना जर देण्याचं काम होत असेल तर सगळे अधिकार आपल्याकडे घ्या ना साहेब. आणि TDRच्या बाबतीमध्ये तुम्हाला जर जागा पाहिजे असतील, लोक द्यायला तयार आहेत, परंतु त्याच्यावरती 8-8, 9-9 महिने लोकांना TDRच्या संदर्भात लागतात. एक 2-3 महिन्याच्या कालावधी त्या जागा तुमच्या ताब्यामध्ये, तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही जागा ताब्यामध्ये घ्या, लोकांना TDR त्याचा युटिलाइज ते कशाही पद्धतीने करतील. परंतु या सगळ्याचं नियोजन आपल्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे.
माननीय आयुक्त साहेब, होल्डिंग पॉलिसीचं आपलं काय झाले, 2011 पासून हा प्रस्ताव तसाच पडून आहे आणि या ठिकाणी हायकोर्ट आणि राज्य शासनाला सांगितले की लवकरात लवकर हा डिसिजन तुम्ही घ्या. म्हणजे साधारण 35 कोटी रुपये उत्पन्न आपल्याला आहे त्याचं आणि ते 35 कोटी आपले दरवर्षी बुडत आहेत. याच्यामध्ये जर व्यवस्थितरित्या जर काम केलं तर साधारण 180 कोटी रुपये आपल्याला मिळतील आणि कोर्ट कचेरीच्या माध्यमातून येणारे पैसे जवळजवळ 4 कोटी आहेत साहेब आपल्याकडे. तर हे लवकरात लवकर कसे वसूल होते आणि याच्याकरता गव्हर्नमेंटच्या पाठीशी लागून आपण लवकरात लवकर ही होल्डिंग पॉलिसी आपण या ठिकाणी निर्माण करून घ्या की ज्याच्या माध्यमातून कॉर्पोरेशनच्या उत्पन्नामध्ये निश्चितपणाने भर पडेल. चेअरमनला माझी विनंती आहे की पुढचा येणारा चेअरमन तुमचं जी कामं तुम्ही सुचवली त्याचं इम्प्लिमेंट करणार की नाही हे देखील मला या ठिकाणी विचारणं गरजेचं आहे, कारण की मागच्या वर्षीचीच कामं अजून तशी पेंडिंग आहे. तर पुढच्या वर्षी आता काय होणार ते बघूया, पुढच्या वर्षीच्या बजेटला आपण काय होतं ते.